चांदवड येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने आज बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढण्यात आली. बांगलादेशमधील राहणाऱ्या हिंदू धर्मियांवर होणाऱ्या जिहादी वृत्तीच्या अन्यायाविरुद्ध चांदवड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सर्व हिंदू समाज एकत्र येत चांदवड शहरातून शांततेच्या मार्गाने रॅली काढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत रॅली काढण्यात आली. यावेळी हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध चांदवडचे प्रांत अधिकारी कैलास कडलक व तहसीलदार मंदार कुलकर्णी तसेच चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आले.
आणि या नसामध्ये हिंदूचं रक्त म्हणून पळत आहे. आपण सगळेजण नशिबान आणि भाग्यवान आहोत. जगाच्या पाठीवर गौरवाने आणि अभिमानाने म्हणावं लागतं की आपला भारत देश हा बहुसंख्य हिंदू देश आहे, पण बहुसंख्य हिंदू देशामध्ये साडी माळी कोष्टी कानडी मांग महार सुतार लोहार चांभार 18 पगड जाती धर्मातली माणसं हिंदू म्हणून एका छत्राखाली नांदतात आणि गौरवाने आपल्याला अभिमानाने सांगावं असं या जगामध्ये वाटतं की बहुसंख्य असणाऱ्या भारतामध्ये अल्पसंख्याक मुसलमान धर्माचा माणूस सुद्धा राष्ट्रपती म्हणून शपथ घेतो. अल्पसंख्याक शीख पारसी समाजाची माणसं मिळून या देशावरती राज्य करतात. असं राष्ट्र जगाच्या पाठीवर भारत सोडून दुसरं कुठले पाहायला मिळत नाही. मित्रांनो, आपण नशिबान आहोत की आपल्याला भारतात जन्म मिळाला. आपण भारताच्या मातीत हिंदू म्हणून स्वतःला खऱ्या अर्थानं सौभाग्याने आणि गौरवाने मिळवतो. पण आता मागचा काळ आणि आत्ताचा काळ या दोन काळामध्ये कुठेतरी तफावत पाहायला मिळते. या दोन काळामध्ये कुठेतरी मोठं अंतर पाहायला मिळतं. म्हटलं जातं तालिबान सारख्या देशाने अफगाणिस्तानावरती अतिक्रमण केलं आणि तिथली सगळी संस्कृती धुळीस मिळवण्याचा प्रयत्न केला, तिथली सगळी संस्कृती रस्त्यावरती आणण्याचा प्रयत्न केला. आजही अशा असंख्य वाईट नजरा आहेत की ज्यांना वाटतं जी वेळ तालिबानवरती आली ती वेळ हिंदूंवरती यावी, हिंदूंच्या आया बहिणीची मकबरे पुन्हा रस्त्यावरती टांगावी, हिंदूंच्या आया बहिणीवरती पुन्हा अन्याय अत्याचार व्हावे, हिंदूंना पुन्हा ताट मानेने जगता येऊ नये याच्याकरता कित्येक 12 गड्या रात्रंदिवसाचा प्रयत्न करत आहे. आणि त्याचं प्रत्यय आपल्याला परवा परवा बांगलादेशमध्ये खऱ्या अर्थानं पाहायला मिळत आहे. काय पाप आहे त्या हिंदूंचं? गळ्यामध्ये भगवा धरून फिरतात हे त्यांनी पाप केलं का? डोक्यावरती भगवी टोपी घालून फिरतात हे त्यांचं पाप आहे का? श्रीरामाचा नारा देतात हे त्यांचं कुठेतरी पाप आहे का? हो, जय श्रीराम हा नारा देणं जर पाप असेल तर हजार वेळा ते पाप करायला आम्ही तयार आहोत, कारण आमची माता पिता हिंदू धर्मात जन्माला आले. जय भवानी जय शिवरायच्या घोषणा देणं जर पाप असेल हजार वेळा आम्ही त्या घोषणा देणं पसंत करू, कारण आम्ही हिंदू म्हणून सौभाग्यानं जन्माला आलो. मित्रांनो, खरोखर आपण एका धर्माचे एका आईचे लेकरं आहोत.
जय श्रीरामाचा नारा देत लहानाचे आपण मोठे झालेलो आहोत. परवा परवा पिंपळगावच्या मातीमध्ये एका लेकरावरती झुंडने यावं अन्याय अत्याचार करावा. इथून पाठीमागे हिंदूनेच घोषणा द्यावा, हम सब भाई भाई, हम सब भाई भाई. एखादं उदाहरण आपण कुठेतरी दाखवून दिलं पाहिजे की एखाद्या हिंदूंचा झुंड एखाद्या अल्पसंख्यावरती अत्याचार केला नाही. आम्हाला भगवान श्रीरामाने ते शिकवलं नाही, आम्ही ते कधी करणार नाही, कारण आमच्या रक्तात ते कधी बसत नाही. पण जगद्गुरु तुकाराम महाराजांचं एक वाक्य आहे, भले तरी देव काठीची लंगोटी, नाताळाच्या माती अनुकाठी, आदराने आला तर त्याच्या गळ्यात शाल, भगवी शाल टाकायचं आमच्या संस्कृतीने आम्हाला शिकवलं. पण एखादा जर आमच्या धर्माला नाडायला लागला तर त्याच्या वाट्यावर जाऊन त्याच्या अवकात दाखवायला सुद्धा आम्हाला आमच्या धर्माने शिकवलं, कधी विसरून चालणार नाही. ज्या मातीत आपल्याला जन्म मिळाला, ज्या मातीत आपल्याला लहानाचे मोठे झाले, हीच माती छत्रपती शिवरायांची माती आहे. याच मातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्यांच्या टापाची माती सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात बिंबवलेली आहे. शिवाजी महाराजांनी कुणी एका जातीचा, एका धर्माचा माणूस बरोबर घेतला नाही. शिवाजी महाराजांनी या भगव्या रक्षणासाठी कुठलाही मावळा, प्रत्येक समाजाचा मावळा एकत्र केला आणि राज्य केलं. आपल्याला तेच करायचं आहे. पण जर कुठेतरी आपल्या हिंदू बांधवावरती बांगलादेश सारख्या देशामध्ये अन्याय अत्याचार होत असेल, काल जो बांगलादेश होता तो कालच्या भारताचाच वाटा होता हे आपल्याला विसरून चालणार नाही. जे बांगलादेश होता ते काल कुठेतरी आपल्याच भारतामध्ये नांदत होतं हे आपल्याला विसरून चालणार नाही. म्हणून माझी खऱ्या अर्थानं आज या मोर्चाच्या निमित्ताने प्रत्येकाला विनंती असेल, मायबाप, ज्या ज्या वेळेस धर्माच्या कामाकरता तुम्हाला आवाज दिला जाईल, हिंदू म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला बोलावलं जाईल, हिंदू म्हणून जेव्हा जेव्हा आपल्या धर्माच्या कामाकरता आपली जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा आपला जात, आपली पंथ, आपली परंपरा, वर्णभेद, रंगभेद, भावबंदकी, पक्ष, निष्ठा सगळं बाजूला ठेवा आणि या भगव्या धर्माच्या कामासाठी कट्टर वैरी जरी असाल तरी मांडीला मांडीला एकत्र बसा, तरच आपला धर्म टिकेल गड्या, तरच आपला धर्म वाढेल. हा या पक्षाचा, तो त्या पक्षाचा, हा या पार्टीचा, तो त्या पार्टीचा, हा याचा झेंडा घेऊन फिरवतो, तो त्याचा घेऊन झेंडा फिरवतो. भगवा चाललाय कुठं, कधीतरी भगव्याचा विचार करा. संकट दाराशी अंगाशी नाही, उंबऱ्याजवळ येऊन पोहोचलेला आहे याचा बारकाईने विचार करा. आया बहिणींच्या अब्रूवर पुन्हा एकदा लक्तरी वस्त्राला टांगण्यापेक्षा लोक म्हणतात, राजे पुन्हा जन्माला या, राजा तुमची गरज आहे महाराष्ट्राला, राजा पुन्हा जन्माला आला पाहिजे, राजा भगवा वाचला पाहिजे. पण परवा परवा एक माझ्या मित्राने फार गोड कविता केली, तो सांगतो, राजे येऊ नका, राजा येऊ नका, गरज नाही राहिली तुमच्या महाराष्ट्राला राज. तुमच्या मावळ्याने तरवारी भिंताला टांगल्यात कवा राज, तुमच्या मावळ्यांनी मिशा भाबरल्यात कवा राज, शपथ आहे तुम्हाला त्या यशवंतीची राजा, येऊ नका राजा, येऊ नका. न जाणं तुमचा तानाजी पुन्हा एकदा पोटच्या पोराचं लग्न सोडून कोणाला लढवायला जातो की नाही, न जाणं तुमचा मुरारबाजी पुन्हा एकदा दिलेर खानाच्या छातीत भाला फेकतो की नाही. राजा चंग पैशा करता स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून आम्ही कधी वागणार नाही राजा, येऊ नका. इथंच शिवाजीराजे संभाजीराजे जन्माला येतील आणि पुन्हा एकदा भगव्या धर्माची क्रांती याच महाराष्ट्रात त्या चांदवडमध्ये ठिणगी पेटेल आणि माझ्या भगव्या धर्माच्या कार्यासाठी आम्ही अहोरात्र झटल्या विना राहणार नाही. हा ध्यास, ही खुणगाठ प्रत्येकाने कुठेतरी मनामनाला बांधली पाहिजे.
मला कुणा धर्मावर टीका करायची नाही, मला कुणा धर्मावर बोट दाखवायचं नाही, पण एक अभिमानानं सांगायचं, इतर धर्माकडे बघा, चौथीची पोरग त्यांची खडा खडा प्रार्थना म्हणतात. आपण सुद्धा आपले पोरग 10वी पास जरूर करा, PhD, MPhil, MPhil कुठेतरी चांगल्या कॉलेजला ऍडमिशन जरूर घ्या, पण जोपर्यंत तुम्ही तुमच्या पोराच्या हातात गीता, गाथा, भागवत, ज्ञानेश्वरी सारखे ग्रंथ देत नाही तोपर्यंत तुमचा भविष्यकाळ कधी उज्ज्वल होऊ शकत नाही. आपल्या लेकरांना इथं आणा. आपला हिंदू धर्म काय आहे, हिंदू धर्माचे आचार विचार काय आहे, सर्वांनी खंबीरपणाने जगाला आपण दाखवतो आहे. आता हिंदू म्हणून हिंदू कालही शांत होता, आजही शांत होता, पण जेव्हा जेव्हा हिंदूच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा राहील तेव्हा तेव्हा हिंदू एकवटायला वेळ लागत नाही. हा विचार कधी आपण खऱ्या अर्थाने केला पाहिजे, ही उमेद आपण जगाला दाखवली पाहिजे. इथं जन्मलेल्या कणाकणाला सांगावं लागत नाही भगवान श्रीराम काय आहे. जय श्रीराम म्हटल्यानंतर आपल्या ओठावर जय केव्हा येत आहे तुमचं आणि माझं मलाही कळत नाही. हा गुण या मातीचा आहे, ताकद या मातीची आहे, म्हणून भारतासारख्या हिंदू राष्ट्राच्या मातीत जन्माला आलो. आज बांगलादेशमधल्या हिंदू बांधवावरती अन्याय अत्याचार होतो. आपण रस्त्यावरती उतरल्यावर त्यांना काय फरक पडेल असे लोक म्हणतात. कमीत कमी भारताची ताकद पाहिल्यावर नुसती फुंकार मारले तरी वैरी पळून जातील. ही ताकद आपल्या धर्माची आहे, म्हणून आपला धर्म जपा आणि पुढे चला. भगवान श्रीरामाला खऱ्या अर्थानं साष्टांग दंडवत करतो. हिंदू एक आहे, एक राहील आणि एकपणे लढा देईल, हाच निर्धार या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्ताने व्यक्त करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.